हे सगळं आपण केलं कारण ओझोनचा जो थर आहे तो कमी होऊ लागला आणि पंचमहाभूत हा लोकोत्सव त्यावेळेस खऱ्या अर्थाने पृथ्वीला वाचवण्यासाठी, समाजाला वाचवण्यासाठी, पर्यावरण वाचवण्यासाठी स्वामीजींनी केला. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीने स्वामीजींचं अभिनंदन करतो. कारण ती आवश्यक बाब होती. आणि म्हणून काही लोक म्हणाले पंढरपूरला मुख्यमंत्री जाऊन मोटरसायकलवर सगळी व्यवस्था बघत होते. माझं काम आहे ते, माझं कर्तव्य आहे. कारण शेवटी लाखो वारकरी तिकडे येणार आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांची कुठली गैरसोय होऊ नये म्हणून माझी जबाबदारी आहे. आणि मी फक्त घरात बसून आदेश देणारा नाही, लोकांच्या दारात जाऊन त्यांना मदत करणारा मुख्यमंत्री आहे. बाळासाहेब सांगायचे की तुम्ही मंत्रालयात वरती कुणाला चढण्याची, पायरी चढण्याची वेळ येता कामा नये, तुम्ही जाऊन त्यांना भेटा. म्हणून शासन आपल्या दारी आपण सुरू केलं स्वामीजी, आणि त्याला एवढा प्रतिसाद मिळाला, 5 कोटी लोकांनी त्याचा लाभ घेतला. का लाभ पहिला पण होता, लाभार्थी पण होते, योजना पण होती, कटकट नको म्हणून ती योजना सोडून द्यायची, म्हणून आम्ही शासन आपल्या दारी केलं. आणि म्हणून नुसतं घरी बसून होत नाही, आपण रस्त्यावर जातो, लोकांना भेटतो, संवाद साधतो, त्यांच्याशी बोलतो आणि तेव्हा प्रश्न सुटतात. पण काही लोक म्हणतात असं मुख्यमंत्र्याचं काय काम असतं का रस्त्यावर फिरायचं? अरे बोले काय घरात बसायचं मुख्यमंत्र्याचं काम असतं? रस्त्यावर उतरूनच काम करायचं मुख्यमंत्र्याचं काम असतं. आता ते मी काम करतोय, मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, त्यामुळे मला काय अडचण येत नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत आणि त्यामुळे हे सगळं जे काय आज आपण पाहतोय, आज तुम्ही हे जे काही आज इथं जे महासंमेलन झाले आहे, आपण पुढाकार घेऊन केलंय, ही काळाची गरज आहे, ही समाजाची गरज आहे, ही आपल्या धर्माची गरज आहे, ही आपल्या देशाची गरज आहे, ते तुम्ही केलेलं आहे. कारण बघा.